नमस्कार मंडळी, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
सांगत होते ना, दारू प्यायतीये तुमची सून. देसाई घराण्याची सून दारू पिऊन तिथे तमाशा घालत होती, मी बघितलंय ना.
झालं का जेवण सर्वांचं? आमचं आता जेवण होणार आहे सुरू.
तुम्हाला सगळ्यांना माझ्यावर विश्वास नाहीये काका.
तर चला आजचा काय काय बेत आहे तुम्हाला दाखवते.
अरे कर ना तुझ्या सुनेचं कौतुक. अहो, अजून काही कौतुक करायचंय का तुम्हाला?
जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आजचा बेत आहे मटण. बघा, मटणचं कालवण, मैद्याच्या चपात्या आणि काकडी. दाजींना जेवण वाढले. आणखीन पण पुढे दाखवते मी तुम्हाला कसं झालंय मटणचं कालवण.
मला मान्य आहे तू माझ्यासोबत, पण स्टँड तिच्याच केलाय पाहिजे.
बघा, छान आहे ना? बघून तोंडाला पाणी सुटले. आता मी पण जेवाय बसणार आहे.
त्याच्यामुळे आईला त्रास झाला असता.
या जेवायला मंडळी. बघा आजचा बेत. मग आज काय काय आहे? मटणचं कालवण, मेथीची भाजी, ज्वारीची भाकर, मैद्याची चपाती, भात, काकडी. या मग जेवायला. कसा वाटला आजचा बेत? आजचं जेवण आवडलं तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा काय कसं काय आहे जेवणाचं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.